रील बनवण्यासाठी हल्ली लोक कोणत्याही थराला जायला तयार असतात. या रीलच्या नादात आतापर्यंत अनेकांनी आपला जीव गमावलाय, पण त्यातूनही लोक धडा घेताना दिसत नाहीत. लोक रीलसाठी कधी स्वतःचा तर कधी इतरांचा जीव देखील धोक्यात घालला घालायला अजिबात घाबरत नाहीत. यात हल्ली रेल्वे स्थानक, ट्रेनच्या पटरीवरही अगदी बिनधास्तपणे रील व्हिडिओ शूट करत असतात. अशाच प्रकारे राजस्थानमधून एक व्हिडिओ समोर आलाय, जिथे एक जोडपं सुंदर दृश्य शूट करण्यासाठी म्हणून रेल्वे ब्रिजवर चढतात. तितक्यात समोरून एक भरधाव ट्रेन ब्रिजवर येते. त्यानंतर पुढे जे काही घडतं ते पाहून तुमच्याही काळजाचा ठोका चुकेल. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही घटना राजस्थानमधील काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोराम घाटात घडली आहे, जिथं पर्यटक फोटो रीलसाठी जीव धोक्यात घालताना दिसत आहेत. अनेक पर्यटक धोकादायक ठिकाणी जाऊन अपघाताला बळी पडतात. शनिवारीही गोराम घाटात एक जोडपं तेथील सुंदर नजारा पाहण्यासाठी आलं होतं. यावेळी रील बनवताना त्यांचा एक गंभीर अपघात झाला. गोरामघाट पुलावर राहुल नावाचा व्यक्ती त्याची पत्नी जान्हवी बरोबर रील बनवत होता. दोघेही रील बनवण्यात इतके मग्न होते की त्यांना ट्रेन आल्याचंही भान राहिलं नाही. यावेळी भरधाव ट्रेन अगदी जवळ आल्यानंतर त्यांना हॉर्नाचा आवाज आला. त्यानंतर दोघांनी घाबरून एकशे चाळीस फूट उंच पुलावरून उडी मारली. मात्र लोको पायलटने इमर्जन्सी ब्रेक लावून ट्रेन थांबवली. ट्रेन येत असल्याचं पाहून दोघे इतके घाबरले की त्यांनी जीव वाचवण्यासाठी पुलावरून उडी मारली. यात दोघेही गंभीर जखमी झाले. मात्र लोको पायलटने हे जोडपे उभ्या असलेल्या ठिकाणी पोहोचण्यापूर्वीच ट्रेन थांबवली. जोडप्यानं उडी मारल्यानंतर लोको पायलट आणि गार्डसह अनेक लोक जोडप्यापर्यंत पोहोचले. जखमी अवस्थेत त्यांना ट्रेनमध्ये चढवलं आणि नंतर फुलस स्टेशनवर आणून रुग्णवाहिकेनं सिरियाई रुग्णालयात नेण्यात आलं.